एक छोटे गाव होते, जिथे एक मुलगा राहत होता. त्याचे नाव होते राजू. राजूचे घर गरीब नव्हते, पण त्याच्यात एक सवय होती, आळस आणि काम न करण्याची वृत्ती. सकाळ होईल तो उशाच्या वेळेस उठायचा, अभ्यास कमी करायचा, खेळांमध्येही कमी प्रयत्न करायचा. त्याचे आई वडील सतत सांगत असत, राजू, कष्ट केलंस तरच आयुष्यात पुढे जाशील, आळस ठेवलास तर काहीही साध्य होणार नाही. पण राजू ऐकत नव्हता. त्याला फक्त खेळ, टीव्ही, मोबाईल आवडायचा. एक दिवस गावातील शाळेत स्पर्धा जाहीर झाली. विजेत्याला शालेय नेतृत्वाचा सन्मान आणि मोठं बक्षीस मिळणार होतं. राजूने पाहिलं की त्याचे मित्र खूप मेहनत करत आहेत, अभ्यास करत आहेत, सरांच्या मार्गदर्शनाखाली तयारी करत आहेत. राजूला तर फक्त आणि काही नको असं वाटत होतं. पण जेव्हा निकाल आले तर त्याचा जवळचा मित्र विजेता ठरला आणि सन्मान मिळवला. राजूला वाटलं, मी इतका आळशी आहे, मी सुद्धा काही करू शकतो, पण मी प्रयत्नच केले नाहीत. ही गोष्ट त्याला पहिला धक्का आणि आत्मचिंतन देऊन गेली. राजूने ठरवलं, उद्यापासून मी बदलणार. पण बदल सोपा नव्हता. पहिल्याच दिवशी तो सकाळी उठला, अभ्यास सुरू केला, पण थोड्या वेळाने परत सोडला. दुसऱ्या दिवशी थोडा जास्त वेळ प्रयत्न केला, पण परिणाम लगेच दिसला नाही. यातल्या या संघर्षातून त्याला शिकायला मिळालं की बदल हळूहळू होत असतात, तो पण नियमित प्रयत्न केले तर परिणाम नक्की येतो. राजूने रोज सकाळी वेळेवर उठणं, अभ्यास करणं, खेळांमध्ये प्रामाणिक प्रयत्न करणं ह्या गोष्टी सुरू केल्या. सुरुवातीला तो थकला, त्याचं मनही खिन्न होतं, पण त्याचे आई वडील, शिक्षक आणि मित्र त्याला प्रोत्साहन देत राहिले. आता राजूने लक्षात घेतलं की कष्ट करणं फक्त शिस्त नाही, तर आत्मविश्वास वाढवण्याचा मार्ग आहे. तो छोट्या छोट्या यशांचा आनंद घेऊ लागला. परीक्षा चांगली आली, खेळात विजय मिळाला, शिक्षकांनी त्याचे कौतुक केले. राजूचे परिवर्तन सर्वांनाच आवडले. पण एक दिवस अचानक त्याला गंभीर अडचणींना सामोरे जावे लागले. शाळेत एक मोठी परीक्षा होती आणि त्याचे काही जुने मित्र अजूनही आळशी राहिले. त्यांनी राजूला सांगितलं, तुला काही होणार नाही, सोडून दे. राजूला खूप मनोधैर्य लागले, पण त्याने सकारात्मक राहून मेहनत करणे थांबवले नाही. ही वेळ राजूच्या धैर्याची खरी कसोटी होती. अखेर मेहनतीने आणि नियमित प्रयत्नांनी राजूने सर्व परीक्षा उत्तीर्ण केल्या, स्पर्धा जिंकली आणि शाळेचे सन्मानचिन्ह मिळवला. राजूचे जुने मित्र आणि गावातील लोकही आश्चर्यचकित झाले. त्यांना समजलं की कोणताही व्यक्ती कितीही आळशी का असेना, इच्छाशक्ती आणि प्रयत्नाने बदलू शकतो. राजूने आपल्या गोष्टीतून इतरांना हे शिकवलं, जर तुम्ही आळस सोडलात, प्रयत्न केले आणि सकारात्मक राहिलात तर कोणतीही अडचण तुम्हाला थांबवू शकत नाही. आळस फक्त एक सवय आहे, ती बदलता येते. सकारात्मक दृष्टिकोन आणि नियमित प्रयत्न हीच यशाची गुरुकिल्ली आहे. संकट, अपयश आणि इतरांच्या टीका या सर्वांचा अर्थ फक्त एकच आहे, तुमच्या धैर्याची परीक्षा घेतली जात आहे. सकारात्मक राहा, मेहनत करा आणि आपले स्वप्न पूर्ण करा. कालचा आळस आजच्या यशातून बदलू शकतो.